माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या वाढदिवसानिमित्ताने करंजाडे येथे आरोग्य शिबिर व विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी शिबिराचा लाभ घेण्यात आले. तसेच करंजाडे शाळेच्या विद्यार्थ्यांनी रामेश्वर आंग्रे यांचा वाढदिवस साजरा केला. तसेच शिक्षकांनी रामेश्वर आंग्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आले. यावेळी माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांनी ज्या शाळेमध्ये शिकत असताना त्याच शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यासाठी गेले असताना डोळ्यातून अश्रू आले. शाळेची आठवण येताच या शाळेतूनच मी घडलो असे विद्यार्थ्यांना सांगण्यात आले. तुम्ही पण शिका, तुम्ही पण देशाचा भविष्य घडवा असे रामेश्वर आंग्रे यांनी सांगितले. यावेळी माजी नगरसेवक गणेश कडू यांच्या शुभ हस्ते शिबिराचे उद्घाटन व वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आले. माजी नगरसेवक गणेश कडू यांनी सांगितले, करंजाडेमध्ये रामेश्वर आंग्रे यांनी आपल्या विकास कामाचा झंझावाटा कायम सुरू ठेवलेले आहेत. ही शेका पक्षाची शिकवण असल्याने रामेश्वर आंग्रे यांना वाढदिवसानिमित्त गणेश कडू यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी
प्रामाणिक शेतकरी कामगार पक्षाचा शिलेदार, आमचा सहकारी मित्र रामेश्वर आंग्रे यांचा आज वाढदिवस आहे. यांच्या या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या सहकार्यांनी, नुसतं सहकार्यांनी नाही तर एक विलक्षण बाब मला या इथे पाहायला मिळाली. ज्येष्ठ नागरिक, या ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या ज्या रामेश्वर आंग्रेंच्या वाढदिवसाला रामेश्वर आंग्रेंनी त्यांना एक विरंगुळा केंद्र बांधून दिलं होतं, त्या विरंगुळा केंद्रामध्ये या ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून पहिला जो काही केक किंवा वाढदिवस साजरा केला आहे तो रामेश्वर आंग्रेंचा या ज्येष्ठ नागरिकांनी, या करंजाडे विभागातील ज्येष्ठ नागरिकांनी केलेला आहे. मला याचा सार्थ अभिमान आहे की शेतकरी कामगार पक्षाचा हा धुरंधर कार्यकर्ता, प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ता या करंजाड्यात सरपंच पदाला हार पत्करल्यानंतर देखील कुठेही कोणत्याही प्रकारे न थांबता आपला कामाचा जो झंझावात आहे तो तसाच चालू ठेवला आहे आणि त्या झंझावाच्या स्वरूपातच आज त्यांच्या या वाढदिवसाला इतक्या मोठ्या संख्येने एवढा प्रचंड पाऊस असताना आपण पत्रकार बंधू भगिनी तर आलातच आहात, परंतु यांना शुभेच्छा देण्यासाठी ज्येष्ठ नागरिक असतील, लहानांपासून, थोरांपासून, मोठ्यांपासून सगळीच मंडळी या इथे रामेश्वरजी आंग्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेल्या आहेत. आज सकाळपासून विविध कार्यक्रमांनी पुन्हा एकदा रामेश्वरजी आंग्रे यांनी समाज उपयोगी जे जे कार्यक्रम आहेत ते घेऊन या इथे आपल्या वाढदिवसाला सुरुवात केलेली आहे. मी सकाळपासून त्यांच्या सोबत आहे. सर्वप्रथम या इथे आरोग्य शिबिर, या आरोग्य शिबिरामध्ये मग ब्लड शुगर असेल ती चेक करणं असेल, ब्लड प्रेशर असेल, ECG असेल, कॅल्शियमची टेस्ट असेल, बोन टेस्ट असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट या अपोलो हॉस्पिटलच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट या इथल्या नागरिकांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आत्ताच आम्ही शाळेमध्ये त्यांची जी स्वतःची शाळा आहे, ज्या शाळेत शिकून रामेश्वर आंग्रे या इथपर्यंत पोचले, त्या शाळेला न विसरता तेथील विद्यार्थ्यांना जाऊन वह्या वाटपाचा कार्यक्रम आत्ताच आम्ही या इथे करून आलेलो आहोत. खरंच या का वेळातही, या काळातही म्हणजे एखादा ज्यावेळी माणूस पराभवाने खचून जातो तशा प्रकारे खचून न जाता तुमच्या सगळ्या या इथल्या करंजाडे वासियांच्या नागरिकांच्या पाठिंबाने, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने रामेश्वर आंग्रे यांचं काम आहे ते कायम धंदावर सुरूच आहे. मला वाटतं जी चूक मागे या करंजाडे वासियांनी केलेली आहे त्याची फळं ते भोगतातच आहेत. मग पाण्या स्वरूपात असेल, इतर स्वरूपात असेल, ती त्यांना पाहायला मिळतात आहेत. पुन्हा एकदा अशा अवस्थेत देखील पुन्हा वाली म्हणून कोण उभा राहिला आहे तर तो केवळ आमचा रामेश्वर आंग्रे आणि रामेश्वर आंग्रे. त्यामुळे नक्कीच आमदार विवेकानंद पाटील असतील, आमदार बाळाराम पाटील असतील, जे.एम. म्हात्रे साहेब असतील आणि शेतकरी कामगार पक्षाची जी शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, याला तंतोतंत हा आमचा हिरा आहे तो खरोखर उतरलेला आहे. आणि यापुढे देखील या नागरिकांची, इथल्या नागरिकांची सेवा करण्याची जी काही जबाबदारी असेल ती त्यांनी त्याच्या खांद्यावर घेतलेली आहे. रामेश्वर, तुला पुन्हा एकदा वैयक्तिक गणेश कडू माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मी तुला या वाढदिवसाच्या मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. आई जगदंबा तुला निरोगी आणि उदंड आयुष्य देव हीच आम्हा सर्वांतर्फे पुन्हा प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त खरोखरच माझ्या सहकाऱ्यांनी जे असा कार्यक्रम उपक्रम राबवलेले आहेत, खरोखर एक उत्साह एक निर्माण सगळीकडे तयार झालेला आहे. विशेष करून आज आमची टॅगलाईनच आहे, वाढदिवस असो किंवा नसो, कर्नाटकाचा विकास हा एकच ध्यास, हे पूर्ण आम्ही इकडे काम करत असतो. आज वाढदिवसाचं औचित्य साधून विविध कार्यक्रम आपण इकडे राबवत आहोत. त्या माध्यमातून एक समाज सेवा करण्याचा हा दिवस मी म्हणतो, कारण बरीचशी लोक म्हणजे ते वाढदिवस मोठ्या उत्साहाने कुठे बाहेर ठिकाणी साजरा करतात. तसं न करता समाजासोबत आज काय ठीक आहे, जे गरजू, जे पीडित, जे शोषित आहे त्या लोकांना, घटकांना कशी मदत होईल या दृष्टीने प्रयत्न करून आम्ही वाढदिवस साजरा करत असतो. आज वाढदिवस साजरा करत असताना माझे सहकारी सगळे मोठ्या उत्साहाने कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. शिवाय ज्या काही इथल्या अडीअडचणी आहेत करंजाडेविषयी त्याही सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. विशेष करून आता इकडे एवढा पाऊस पडतोय तरी इकडे पाण्याची समस्या आहे. त्या समस्यांवर आम्ही वेळोवेळी आंदोलन असतील त्या चर्चे माध्यमातून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि केलेलं आहे. म्हणून आज जी जे जे कोणी सहकारी आहेत, जे जे कोणी हितचिंतक आहेत, जे जे शुभचिंतक आहेत, ज्यांनी मला ज्या फोनरूपी असेल किंवा मेसेज द्वारे शुभेच्छा दिल्या, त्यांनी खरोखर ज्या शुभेच्छेचा जो ऊर त्यांनी दिलेला आहे त्याच्या समक्ष खरोखर एवढा आनंद होऊन की काम करण्याची क्षमता, जो काम करण्याचा जे काय असेल ते खरोखर आज त्यातून मला मिळतं आणि त्यांच्या जी ऊर्जा मिळते त्या ऊर्जेतून पुढे काम काम करत असतो. आज आमचे नेते गणेशजी कडू, शेतकरी पक्षाच्या नेत्यांची जी शिकवण आहे त्यामध्ये विवेक पाटील साहेब असतील, आमदार आमदार बाळासाहेब पाटील साहेब असतील, जेबन साहेब असतील किंवा आमचे दादा असतील, प्रदीप म्हात्रे असतील, यांच्या माध्यमातून आज आम्ही हा विकास काम इकडे करत आहोत. आणि ह्या नेत्यांची जर शाबासकी साथ मिळाली तर खरोखर काम करण्याला जी उर्मी असते, जी ऊर्जा ती करून देण्याला मिळते. आणि त्याप्रमाणे आम्ही पुढे राजकारण 20% 80% समाजकारण करून पुढे जात आहोत. खरोखरच माझे असे सहकारी असतील लाभेल आम्हाला खरोखर काम करण्याची ऊर्जा त्यांच्या नेहमी प्रेरणा घेतो आम्ही आणि त्यांच्या आशीर्वादाने पुढे जातो पुढे. आणि जात असताना ते सगळी बघता आज आपण इकडे मोठी गर्दी जमा आहे, तर ह्या त्या जीवावर आम्ही पुढे राजकारण 20% समाजकारण करून पुढे आम्ही वाटचाल करू. निश्चितच वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा तुमच्या साऱ्या तुमच्या सगळ्या पत्रकारांचं मला अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की तुम्ही एवढ्या पावसात इथे आलात आणि जे काय आमचा आनंद तुम्ही करायचा प्रयत्न केला त्यासाठी तुम्हाला मनापासून धन्यवाद.